श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या दहा जुलै वार गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा भारतीय सण मानला जातो, जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जात असतो. या दिवशी गुरुजनांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता आणि असे मानले जाते की या त्यामुळे याला व्यास पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले शिष्य आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेत असतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा आणि आध्यात्मिक ज्ञानाची ज्ञानासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावरती चालण्याचा दिवस आहे. या दिवशी दान धर्म करणे अतिशय अत्यंत शुभ मानले जाते. गुरु हा जीवनातील अज्ञान दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा असतो. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, परंतु गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि गुरुपौर्णिमा ही एक नवीन सुरुवात करण्याचा आणि जीवनातील अडचणी अडचणीवरती मात करण्यासाठी गुरूंनी दिलेल्या मार्गावरती चालण्याचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची देखील पूजा सेवा आराधना केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत देखील केलं जातं. त्याचप्रमाणे काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आयुष्यातील सर्व शत्रुदोष शत्रू शत्रुदोष किंवा शत्रू दोन दिवसामध्ये संपेल. सात पिढ्यांचं जे काय दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ती नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे, तर या दिवशी आपण हा उपाय दिवसभरामध्ये केव्हाही कधीही करू शकता. या वर्षी जी गुरुपौर्णिमा आलेली आहे तर या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे, कारण गुरुवार हा आपल्या गुरु गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या योगांवरती जेव्हा आपण काही उपाय करतो, सेवा करतो तर ती खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरत असते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याला विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अतिशय अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तुळशीला माता लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि ती भगवान विष्णू देवांना अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे आणि पौर्णिमा ही तिथी देखील भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर गुरुपौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहील. त्याचबरोबर घरात घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि घरात एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुळशीला वास्तुशास्त्रानुसार देखील महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणून जर आपण पौर्णिमेला तुळशी संबंधी काही उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, चणचण तुम्हाला पैशाची जाणवत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नसेल, पैशाला पैसा ल माता लक्ष्मी ही घरातून निघून जात असेल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही किंवा तुमच्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नाही किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत आहे, शत्रू हा तुमचा जवळचा आहे किंवा गुपित शत्रू आहे, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करतात, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तुमच्या कुटुंबावरती सतत अडचणी, संकट, दुःख येत असतील तर ते देखील या उपायाने नक्कीच दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण आणि पवित्र होत असतं. यानंतर आपल्या देवघरातील देवांची रोजची आपली नित्य देवपूजा जी आहे तर ती विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करा. फोटो असेल तर पाण्याचा थोडासा शिलकावा देऊन पुसून घ्या आणि यानंतर स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. त्यामध्ये स्वामींना अतिशय अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे सेवा. या दिवशी तुम्ही कुठलीही स्वामींची एक सेवा करू शकता, जसं की स्वामींचे नामस्मरण करू शकता, स्वामींच्या मंत्राचा अकरा माळी जप करू शकता, त्यानंतर तारक मंत्र पठण करू शकता किंवा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ एक पारायण करू शकता किंवा गुरुचरित्र ग्रंथामधील चौदावा किंवा अठरावा अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. या काही प्रभावी सेवा आहेत तर या गुरुपौर्णिमेला केल्या जातात. संकल्पयुक्त देखील तुम्ही या सेवा करू शकता. आणि यानंतर जर तुम्ही सकाळच्याच वेळेमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम. सकाळच्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये देखील करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तो शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. शुद्ध तूप, शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं असेल तर मग ते देखील तुम्ही घालू शकता. फक्त त्यामध्ये तुम्हाला थोडीशी अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा दूध घ्यायचा आहे. दोन ते तीन चमचे दूध घ्या आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी साखर जी असते तर ती थोडीशी साखर तुम्हाला हळद टाकायची आहे. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा घेऊन या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दिवा धूप लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि हे कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कवडी घ्यायची आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय असतात. जर आपल्या घरामध्ये कवड्या असतील तर आपल्याकडे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि जर गुरुपौर्णिमेला आपण माता लक्ष्मीला कवडी अर्पण केली तर माता लक्ष्मी ही अतिशय अत्यंत प्रसन्न होते. आता ही कवडी जर तुमच्या घरामध्ये असेल तर तीच तुम्ही घेऊ शकता, नसेल तर मग आणू शकता. तिथे तुम्हाला एखाद्या धार्मिक दुकानावरती सहज मिळू शकतात कवड्या. पिवळ्या कवड्या जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा. जर पिवळ्या रंगाची कवडी असेल तर तीच घ्या, नसेल पिवळ्या रंगाची पांढऱ्या रंगाची असेल तर तिला थोडीशी हळद लावायची आहे ओली करून आणि ती कवडी तुम्हाला पिवळी करायची आहे. यानंतर ही कवडी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता तुलसी समोर बसायचं आहे. यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. श्री सुक्तम पठण केल्यानंतर तुम्हाला फलश्रुती देखील म्हणायची आहे आणि ही कवडी आपल्या तुळशीच्या मातीमध्ये दाबून टाकायची आहे. यानंतर ही कवडी तुम्ही दाबल्यानंतर ना दोन्ही हात जोडून अगदी मनोमन तुम्हाला तळमळीने इच्छा व्यक्त करायची आहे, प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरात आयुष्यात ज्या काही अडचणी, संकटे, दुःख आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो छोटासा उपाय आहे तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित करायचा आहे. फक्त अगदी श्रद्धेने भक्तीने तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला या उपायांचं शीघ्र फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला कवडी आणि गाईचं कच्चं दूध अर्पण करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. आपल्या कुटुंबामध्ये जे काही वादविवाद आहे, मतभेद आहे, क्लेश आहेत तर ते देखील दूर होतात. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागते. यामुळे आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होत जाते. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय जास्तीत जास्त नक्की करून बघा आणि इतरांना देखील, इतर तुमचे नातेवाईक मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट आवर्जून करत जावा. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.